कराडहून कोल्हापुरात करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या देवदर्शनासाठी आलेल्या एका पर्यटकाला शिवीगाळ करून मारहाण करत एकाला गंभीर जखमी केल्याची घटना आज दुपारी घडली आहे. या मारहाणीत अक्षय जाधव हा जखमी झाला असून या प्रकरणी मारहाण करणाऱ्या अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्याचं काम शाहूपुरी पोलिसात सायंकाळी उशिरापर्यंत सुरू होतं. कराडमधील जाधव कुटुंबियासह पंचवीस ते तीस पर्यटक चार चाकी वाहनातून आज कोल्हापुरात करवीर निवासिनी श्री अंबाबाई दर्शनासाठी आले होते. दरम्यान पर्यटकांची गाडी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास ताराराणी चौकात आल्यानंतर दोन तरुणांनी गाडी आडवी का घातली म्हणून त्या पर्यटकांशी वाद घातला. यानंतर या दोघांनी पोलिसांना बोलावून घेतो असं सांगून आपल्या अन्य चार साथीदारांना ताराराणी चौकात बोलवून घेतलं. यानंतर पाच ते सहा तरुणांनी कराडहून आलेल्या पर्यटकांची हुज्जत घालत शिवीगाळ केली. यावेळी अज्ञात तरुणांनी आकाश जाधव याला डोक्यात मारहाण करून जखमी केलं. जखमी झालेल्या आकाश जाधव याला उपचारासाठी सी पी आर इथं दाखल करण्यात आले. यानंतर जाधव कुटुंबियांकडून आकाश जाधव याला मारहाण करून गंभीर जखमी केलेल्या अज्ञात तरुणांच्या विरोधात शाहूपुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. दरम्यान कराडमधील पर्यटकांना ताराराणी चौकात मारहाण करून जखमी केल्याची माहिती मिळताच हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या आवारात जमा झाल्यानं वातावरण काही काळ तणावपूर्ण बनलं होतं.